नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायघन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. शेतकरी मित्रांनो, दादा लाड तंत्रज्ञान या पद्धतीनं आपण यांचं नियोजन दोन वर्षापासून करत आहोत. गेल्या वर्षी दीड एकरामध्ये आपण यांचं नियोजन दादा लाड त- तंत्रज्ञान या पद्धतीने केलं होतं, तर त्यांना पस्तीस क्विंटल कापूस झाला होता दीड एकरामध्ये. शेतकरी मित्रांनो, याही वर्षी अं, आपण दादा लाड तंत्रज्ञान पद्धतीने यांना लागवड केलेली होती. याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता, याच्यामध्ये चाळीस दिवस झाले होते तेव्हा आपण व्हिडिओ बनवला होता. आणि त्याच्यानंतर आता जवळपास दोन महिने या प्लॉटला झालेले आहेत. जवळपास वीस टक्के बोंड्या पकलेल्या आहेत आणि त्यांच्याबद्दल विचारू आपण की त्यांचं नियोजन अं, कसं होतं आणि फरक काय जाणवला. नमस्कार, आपला परिचय द्या एकदा.
नमस्कार मित्रांनो, मदन सूर्यभान काळे, राहणार वाडुना, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
अं, तुम्ही आता याला खताचा डोस दिला चाळीस पंचेचाळीसव्या दिवशी, बरोबर?
आणि हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, यांनी खतामध्ये अं, बारा बत्तीस सोळा आणि त्याच्यानंतर ॲम्पल जी आणि पोटॅशियम, बरोबर.
जी फाईव्ह आंपलजी पोटॅशी.
हे तुम्ही डोस टाकला तर त्याच्यानंतर तुम्हाला कसं काय अं, बोंड्या क्वांटिटी आणि पाते वगैरे कसं काय वाटले?
आणि आता चांगले एक नंबर वाटले मस्त त्या खतामुळं आणि पदशीर तीस चाळीस बोंडी आतापर्यंत पकली.
बरोबर. आपण शेतकऱ्यांना सांगतो की बा तुम्ही फक्त चाळीस बोंडी जरी पकवली आणि बोंडी जर तुम्ही अं, आठ ग्राम किंवा सात ग्रामची जरी बोंडी झाली, चाळीस बोंडी धर- पकडली आपण, सात आठ ग्रामची जरी पकडली तर तीस क्विंटल कापूस कुठेच जात नाही शेतकरी मित्रांनो. कारण अं, तुम्ही बोंडचा आकार जर बघसाल तर एकदम असा जाडा अं, जांबा टाईप बनलेला असतो. अं, सांगायचं झालं तर तुम्हाला मी दाखवतो. अं, हे पहा, हे इकडे दाखव.
हं, या इकडे.
शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे बघा बोंडाचा आकार आणि हे बघा, हे जवळपास अं, शंभर टक्के तुम्हाला सांगतो सहा सात ग्रामचं हे बोंड अं, भरलेलं राहते.
पकलेलं आहे.
अं, हे बघा, हे बकलं, हे जवळपास पूर्ण बकलं आहे.
आणि आता ह्या बोंड्या बघा आपल्या,
पाय, एका फळफांदीला जवळपास आठ नऊ आठ नऊ अं, पकलेले आहेत.
हे बघा आता ह्या दाखवायचं
हे बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे बघा, अं, हे पातं दोन एका इंचावर एक पातं, एका इंचावर एक पातं, पात्याजवळ पातं, पात्याजवळ पातं.
इकडं.
हे महत्वाचं म्हणजे एक निरोगी झाडाचं रक्षण राहते बघा. याच्यामध्ये यांनी अं, टाबोली घेतली होती. टाबोली घेतल्यानंतर अं, हे अशी क्वालिटी भेटलेली.
आणि रॉन फेन आणलं
आता संपूर्ण डोस तुम्हाला सांगतो. अं, तुम्ही आता स्प्रेमध्ये काय काय घेतलं होतं?
आपण, एक घेतलं ताबोली तुमच्याजवळ आणि रॉन फेन घेतला एक आणि एक परफेक्टचा सुपर आळीसाठी थोडं समजा तीस तीस मिली बुरशीनाशक साफ आणलं होतं ते.
टाबोली घेतलं होतं, रॉनफेन एक, बरोबर, आणि बुरशीनाशक. हां शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे यांनी अं, सेट पूर्ण पाते सेट झाल्यानंतर टाबोली घेतलं होतं, म्हणजे जास्त वाढ होऊ नये म्हणून. आणि त्याच्यानंतर बुरशीनाशक साफ पावडर घेतलं होतं आणि त्याच्यानंतर प्रोपेक्स सुपर आळीसाठी आणि इमेमॅक्टिन पाच टक्के.
हम्म.
शेतकरी मित्रांनो, रॉनफेन घेतल्यामुळं थ्रीस मावा, अं, जवळपास तुमचे तुडतुडे सर्व किडे अं, आपण यांना क्लिअर झालेले आहेत एकदम निरोगी.
तुडतुडे चिलटा पूर्णही गेली,
कारण हे अं, बघा असं लाल पान म्हणजे रस शोषण यांनी चालू केलं, सुरुवातीला लाल पान पडून राहिले होते, ते यांना आपण स्प्रे दिला होता, तर एकदम बरं असा अनुभव भेटला यांना.
पहिलं झाली.
पण तुमचं दादा लाड तंत्रज्ञान तुम्ही करता तेव्हापासून तुम्हाला किती फरक पडला पिकामध्ये?
हं.
पिकामध्ये चांगला सत्तर ऐंशी टक्के फरक, म्हणजे जवळपास शंभर टक्के फरक आहे थोडा चांगला.
शेतकरी मित्रांनो, पहिले ज्या पद्धतीनं हे नियोजन करायचे होते तर तुम्हाला पहिल्या नियोजनाबद्दल किती कापूस व्हायचा?
पहिला काय एकरी लय लय झाला दहा बारा क्विंटल व्हायचा.
शेतकरी मित्रांनो, यांचा एकरी दहा क्विंटल बारा क्विंटल एक नंबर जमिनीमध्ये उतार यायचा.
हो
तर आता तुम्हाला आताच्या पद्धतीनं आता दीड एकरामध्ये तुम्हाला गेल्या वर्षी किती झाला होता?
बस. गेल्या वर्षी आपल्याला पस्तीस क्विंटल झाला ना दीड एकरा.
बरोबर. आता तुमचं आता
आता यावर्षी त्याच क्वालिटीचा आपण केलं, पण यावर्षी एक नंबरवर पलाटिंग आहे आता आपली ती आतापर्यंत छाती लागायली आणि पन्नास पन्नास बोंडी पकली आतापर्यंत, आणि आणखीन पन्नास तर मोकळीच पकते समजा.
बरोबर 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 हो हो शंभर टक्के. आणि पाते बघा, हे बघा, टाबोली मारल्यानंतर याचं अंतर एकदम कमी झालं.
हां, वाढ एकदम थोडी कमी करत करत ते माल पकवत थोडा.
म्हणजे यांना आपण सुरुवातीला चमत्कार घ्यायला सांगितलं होतं, त्याच्यामुळं सुरुवातीपासून याची सेटिंग झालेली आहे.
हम्म
शेतकरी मित्रांनो, आणि पातेगळ काहीच नाही.
पातेगळ काहीच नाही.
हे दाखवा एकदा यांना.
हे. आता हे बा असा माल पकायला एकदा.
हे हे बघा, हे पूर्ण चाळीस बोंड्या पकलेल्या आहेत बघा, चाळीस पंचेचाळीस बोंड्या पकलेल्या आहेत.
हे बा, हे एका सोयीनं एक फेल नाही याच्यात.
हा, म्हणजे पातेगळ काहीच नाहीये. शेतकरी मागे थोडं. शेतकरी मित्रांनो, महत्वाचं म्हणजे आता यांची क्वालिटी जबरदस्त आहे. दादरा तंत्रज्ञानानुसार पातेगळ पण कमी होते.
आता आज
महत्वाचं म्हणजे हा बघू शकता पूर्ण प्लॉट दाखवा यांना, समोर करून दाखवा. महत्वाचं म्हणजे हे बघा, पूर्ण प्लॉट कसा डेव्हलप झालेला आहे.
हे बा, आता याला पण माल पहा कसा आहे,
हम्म
पूर्ण गळ म्हणजे याच्यात नाहीच नाही. हे बा पूर्ण पकलेलं आहे.
बरोबर बरोबर. शेतकरी मित्रांनो, यांनी ॲग्रोसाइज कंपनीचं कॅल्बिअप घेतलं होतं, कॅल्शियम प्लस बोरॉन हे घटक होतं त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता पानावर कोणताही रोग नाही, एकदम निरोगी झाड आहे. आणि पात्याजवळ पात पात्याजवळ पात म्हणजे आता बघा, हे हे जे पात आहे याच्याजवळ पात आहे आणि एक एक इंचावर असं माल पकडलेला आहे.
हे तीन तीन पाते आहेत ना आपल्या लाईनचे.
हा बघू शकता संपूर्ण प्लॉट एकसारखा असा बनलेला आहे. कोण्याही झाडाला बघा तुम्ही, कुठंच पातेगळ वगैरे दिसत नाहीये आणि जबरदस्त सेटअप झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आता यांनी नियोजन कोण्या पद्धतीने केलं. मागच्या वर्षी तर यांनी नियोजन जबरदस्त केलं. आता काही नवीन शेतकरी येतं की त्यांना वाटतं की बा फांदी कट करावं का नाही करावं, कारण फांदी कट केल्यामुळे उत्पन्नात घट होईल का, किंवा आपण जर फांदी कट केली तर कोणी म्हणजे बाकीचे लोक काय म्हणतील, तर ह्या गोष्टीचा आपण विचार कधीच करायचा नाही. आणि हे शेतकरी स्वतंत्र शेतकरी आहेत, यांना आपण जसं नियोजन सांगलं त्या पद्धतीने ते नियोजन करतात.
म्हटलं तुमचं नियोजन आता पहिल्यापासून कसं राहिलेलं आहे? आता दादाला तंत्रज्ञान पद्धतीने तुम्ही नियोजन करताय, दोन वर्ष झाली, बरोबर?
हो हो.
तर तुम्ही तुम्ही लागवड कशी केली होती सुरुवातीला?
लागवड आपण अ, चार बाय एक वर अ, लागवड केलेली आहे पलाटची.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर पस्तीस दिवसाला तुम्ही म्हणले तसं त्यानुसार गळफांदी कट केली.
कट केली, बरोबर.
अ, त्याच्यानं आता चार अ, साडेतीन फुटापर्यंत, कोणती तीन फूट चार फूट अशी वाढला प्लाट आता.
बरोबर. महत्त्वाचं म्हणजे यांनी चार बाय एक लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर पस्तीसव्या दिवशी वाढ फांदी कट केलेली आहे आणि आता त्यांना चार फुटावर शेंडा कट करायचा आहे. तर शेंडा कट जर केला आपण तर बा बाकीचे जेवढे पाते आहेत ते पूर्णपणे लागतील आणि जेवढे फळ फांद्या आहेत त्यांना पाते लागतच राहणार आहेत, कारण फळ फांद्याला चालूच राहतात पाते येणं शेंड्याला त्याच्या, बरोबर.
तेवढे पूर्ण पकते. हम्म.
आणि शेंडा कट केला तर शेंडा तिथून पुढे स्टॉप होणार, कारण जे पण माल राहणार.
हो. आणि जे शेंड्याची गळफांदी आहे आपली ती पण एकाला एक भिडून जाते आणि पूर्ण बोंड्या पकून जातात तिला.
बरोबर बरोबर. हो हो. म्हणजे हे पूर्ण तुमचा गॅप आहे चार फुटाचा, हो, हा पण गॅप राहत नाहीये.
समजा ते पूर्ण मिळून जाते.
म्हणजे चार बाय एक लावली तर जास्त अडचण पण होत नाही, कारण त्या फांद्या फक्त स्वतः जास्त न वाढता आपलं अन्न पूर्ण बोंडाला देत असतात.
हां. आणि पूर्ण बुड ते नि शेंडापर्यंत गळफांदी सारखीच लांबती शेंडा कट केल्यामुळे, आणि पूर्ण बोंड्या सारख्या होऊन जातात.
बरोबर बरोबर. हो हो हो. बरोबर बरोबर. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे यांची मंदामध्ये तिसरी फवारणी खूप महत्त्वाची ठरलेली आहे. त्याच्यामध्ये आपण यांना प्लेसिवा दिलं होतं. शे आपलं प्लेसिवामध्ये थ्रिप्स मावा सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या होत्या, त्याच्यापासून आळी पण कव्हर झालेली आहे. म्हणजे वीस दिवस तुमच्या कपाशीला काही प्रॉब्लेमच नाही आला, बरोबर.
काहीच नाही आणखीन आता
आणि त्याच्यासोबत आपण ॲग्रिसर्च कंपनीचं प्रोबियॉन टॉनिक आहे ते दिलं होतं आणि इमेमॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के हे फक्त आपण त्यांना तीन प्रोडक्ट दिले होते. तीन प्रोडक्टमध्ये वीस दिवस नाही पातेगळ, नाही आळीचा डंक आणि पात्यामध्ये काहीच नाही, सड वगैरे काहीच नाही.
काहीच.
शेतकरी मित्रांनो, हा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो की आपण पंचवीस तीसपर्यंत आरामशीर पोच पोहोचू शकतो.
हम्म.
आणि असे आपले यावर्षी जवळपास दीडशे प्लॉट आपण डेव्हलप करत आहोत. तर काही काही शेतकरी स्वतः व्हिडिओ तयार करून आपल्याला पाठवत आहे आणि जे पण नवीन शेतकरी आहे त्यांनी पंचेचाळीस ते पन्नास दिवसापर्यंत वाढ फांदी कट करायला काहीच हरकत नाही आहे, कारण वाढ फांदी कट केल्यामुळं आपण जे उत्पन्न तिप्पट प्रमाणे वाढतंय, तर ते नियोजन एकदम सोयीस्कर असते. धन्यवाद.